आता एक मोठी बातमी. चंद्रशेखर बावनकुळे अध्यक्ष असलेल्या संस्थेला शासकीय भूखंड देण्यात आलाय. कोराडीतील महालक्ष्मी जगदंबा संस्थानला नवीन कॉलेजसाठी भूखंड मंजूर झालाय. संस्थेला पाच हेक्टर जागा देण्याचा राज्य सरकारनं निर्णय घेतलाय. वित्त महसूल विभागाच्या विरोधानंतरही भूखंडाचं वाटप करण्यात आलंय. चंद्रशेखर बावनकुळेंच्या संस्थेला भूखंड देण्याला विरोधकांनी मात्र आक्षेप घेतलाय. त्यामुळे भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे अध्यक्ष असलेल्या संस्थेला शासकीय भूखंड देण्यात आलाय. कोराडीतील महालक्ष्मी जगदंबा संस्थानला नवीन कॉलेजसाठी हा भूखंड मंजूर करण्यात आलाय. संस्थेला पाच हेक्टर जागा देण्याचा राज्य सरकारनं निर्णय घेतलाय. वित्त महसूल विभागाच्या विरोधानंतरही भूखंडाचं वाटप करण्यात आलंय. त्यामुळे चंद्रशेखर बावनकुळेंच्या संस्थेला भूखंड देण्याला विरोधकांनी आक्षेप घेतलाय.
हेतू चांगला असेल तर काही हरकत नाही. चांगल्या हेतूसाठी नियम तर कधी कधी त्यात काय विशेष आहे. अशा कितीक जागा बळकवल्या काँग्रेसवाल्यांनी, भाजपवाल्यांनी पण.
चंद्रशेखर बावनकुळे यांची जी संस्था आहे त्या संस्थेला पाच कोटीची जमीन अतिशय अल्प दरामध्ये देण्यात आली आणि ही जमीन देत असताना वित्त खात्याने त्याला नामंजुरी दिली होती की अशा पद्धतीने ही जमीन देऊ नये, पण तरी पण सरकार त्यांचं आहे, सरकारी दबावाखाली त्या पद्धतीने हा निर्णय घेण्यात आला. पण आपल्याला सांगतो, दोन महिन्यामध्ये आमचं सरकार येणार आहे आणि अशा पद्धतीनं गैरमार्गाने जर भारतीय जनता पार्टीच्या अनेक नेत्यांना या पद्धतीने ज्या जमिनी अतिशय कमी दरामध्ये देण्यात आलेल्या आहेत त्या सर्व प्रकरणाची आम्ही चौकशी लावू.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.